वाळू माफियांवर MPDA कायद्याअंतर्गत कारवाई करण्याचे आदेश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सिंधुदुर्ग जिल्हा प्रशासनाला दिले आहेत. मात्र कारवाईला न घाबरता मालवण, कुडाळ आणि वेंगुर्ला तालुक्यातील कालावल व कर्ली खाडीत बेसुमार वाळू उत्खनन सुरूच आहे. सध्या जिल्ह्यात वाळू उत्खनन बंदीचे आदेश असताना वाळू माफिया रासरोसपणे वाळू उत्खनन व त्याची चोरटी वाहतूक गोवा राज्यात करत असल्याचे समोर आले आहे. पालकमंत्री नितेश राणे यांनी वाळू माफियांचे हात तोडण्याचा इशाराच दिला आहे. मात्र या वाळू माफियांना भाजप व शिंदेंच्या शिवसेनेचा राजाश्रय असल्याचा आरोप ठाकरे गटाचे माजी आमदार वैभव नाईक यांनी केला आहे. निवडणुकीत याच वाळू माफियांची यंत्रणा वापरण्यात आली असून हे वाळू माफिया राणे कुटुंबांच्या जवळचे असल्याचा आरोप वैभव नाईक यांनी केला आहे. यामुळे पालकमंत्री हे फक्त दिखाऊपणा करत असल्याचा आरोपही वैभव नाईक यांनी केला आहे.
खरं तर हेच नितेश राणे काही वर्षापूर्वी जेव्हा विरोधी पक्षात होते तेव्हा या वाळू माफियांच्या बाजूने होते आणि निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना वाळू माफियांना च्या पाठीशी राहून हे मतदान त्यांचं मतदान घेतलं, त्यांची यंत्रणा घेतली आणि आता मात्र ते आपण यापासून बाजूला आहोत, सरकारमध्ये आहोत, त्यामुळे आपली प्रतिमा स्वच्छ झाली पाहिजे यासाठी ही भूमिका मांडतायत. परंतु त्यांचे भाऊ निलेश राणे जे आमदार आहेत त्यांची भूमिका काय आहे? आज कुडाळ मालवणातील किंवा वेंगुर्ला येथील सगळ्या वाळू माफियांचा या राणे कुटुंबियांच्या सातत्याने त्यांच्यावर वावर असतो. आणि हे वाळू माफिया कोण आहेत? तुम्हाला नावं सांगितले तर सगळे वाळू माफिया हे भारतीय जनता पार्टीच्या आणि शिंदे गटाच्या सत्ताधाऱ्यांच्या जवळचे आहेत आणि त्यामुळे पालकमंत्री म्हणून नितेश राणे आपली भूमिका स्वच्छ ठेवण्यासाठी फक्त ही लोकांना दाखवण्यासाठी घोषणा करतायत, परंतु जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी वाळू सुरू आहे. आपण बघितलं असेल की एवढी हिंमत या वाळू माफियांची झाली, सत्ताधाऱ्यांचा पाठिंबा असेल तर असल्याशिवाय अशा भूमिका होत नाही आणि एका कुडाळच्या तहसीलदारावर गाडी घालवण्याची सुद्धा हिंमत या वाळू माफियाने केली आहे. आज बावनकुळेंनी MPD ॲक्टद्वारे कारवाई करा अशी या ठिकाणी घोषणा केली, परंतु या जिल्ह्यामध्ये आपण बघतोय की फक्त वाळू माफियांवर वाळूच्या दिखाऊ कारवाई होत असते, कुठला तरी रॅम्प तोडला जातो, कोणावर तरी नोटीस दिली जाते, परंतु एकही या जिल्ह्यामध्ये MPD ॲक्टद्वारे कारवाई झाली नाही. खरं तर ही कारवाई झाली तरच आम्ही म्हणू की पालकमंत्र्यांनी या संदर्भात जी भूमिका आहे ती भूमिका वास्तवात या ठिकाणी आणली. सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांनी वाळू माफियांचे हात तोडण्याचे आदेश दिलेले आहेत. खरं तर वाळू माफियांवर कारवाई केली पाहिजे आणि त्याचं सगळ्या सिंधुदुर्गवासियांना त्यांचा त्याला पाठिंबा आहे, परंतु अशी आदेश किंवा कारवाईचा बडगा दाखवण्याचा फक्त दिखावा हा फक्त हप्ते जास्त वसूल करण्यासाठी आहे का, हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनतेला पडलेला प्रश्न आहे. कारण आपण कारवाईचा आदेश देत आहे, परंतु महसूल विभाग फक्त दिखाव्यासाठी कारवाई करत आहे. पुन्हा पुन्हा तेच वाळूचे रॅम्प पुन्हा पुन्हा बांधले जातात. अनेक ठिकाणी अवैधरित्या वाळूचा साठा केलेला आहे. महसूल विभाग याच्याकडनं महसूल विभागाने आपल्या नावावर कोण हप्ते गोळा करतात याचा नितेश राणेंनी शोध घेतला पाहिजे. आणि फक्त सवंग लोकप्रियतेसाठी काही देण्यापेक्षा आपले बंधू ज्या विधानसभेचे आमदार आहेत तिथे अवैधरित्या वाळू मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि त्याचे जे वाळू माफिया आहेत ते कोणावर असतात याचा पण त्यांनी अभ्यास केला पाहिजे. आणि आपण नुसते असे आदेश देण्यापेक्षा आपण कारवाई करावी, त्याचं शिवसेना स्वागत करेल. नाहीतर फक्त हप्ते वाढवण्यासाठी कारवाई असेल तर निश्चितपणे शिवसेना त्याचा विरोध करेल.